तर राम राम मित्रांनो, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी उठलो आणि आंघोळ गिंघोळ करून चाललो जत्रा फिरायला आळंदीत. तर मग काय जत्राच्या बाहेर आपण रूमच्या बाहेर आल्यावर आपल्याला सगळी जत्रा जत्रा दिसायला लागली. बघू शकता तुम्ही मित्रांनो, डे नाईट आपली जत्रा चालूच राहते आळंदीतली. बघू शकता तुम्ही, आता सकाळीच आपण सहाला निघालो. बघू शकता तुम्ही, जिकडे पाहा तिकडे आपल्याला वारी आणि दिंड्यात दिसणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, माळी गिळी मस्तपैकी होत्या माळी गिळी. मग काय आपण चाललो मंदिराकडे चाललो होतो. मग आपण डायरेक्ट जत्रा गित्रा फिरत फिरत चाललो मग मंदिराकडे. डायरेक्ट आपण आलो आता आळंदीत आलतो आपण डायरेक्ट. मग आळंदीत इंद्रायणीवर नदीवर बघू शकतो मी किती माणसं जमा झालेली होती आणि सगळ्यांच्या आंघोळी चालू होत्या. बघू शकता तुम्ही पक्षी कसे उडत आहे आपल्या सूर्याभोवती. मग मग काय बाबा बाबा चाललं होते गाणे म्हणणं. मग काय आपण पण गाणे ऐकले तर चिकन. मग पुढं चाललो, पुढं पण आपल्याला बाबा भेटले, बाबाचे इथले पण गाणे ऐकले. मग काय आपण चाललो डायरेक्ट मंदिराकडे दर्शनाकडे. पण आपल्याला तर वाटत नव्हतं आपलं दर्शन होईल म्हणून. आज मरणाची गर्दी होती आज. बघू शकता तुम्ही, हो कळस कोणी कोणी पाहिलेला आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि आळंदीत कोण कोण आलेलं आहे कमेंट करून नक्की सांगा खाली. मग काय इंद्रायणीवर बघू शकता तुम्ही गर्दी, इकडून पण माणसं आंघोळी करत होते. आणि बघू शकता तुम्ही कळस आपला इंद्रायणीच्या नदीवरती लावलेला होता. मग काय आपण डायरेक्ट तुळशीजवळ आलो, बघू शकतो मी. मग काय डायरेक्ट आपण याचं मस्त मस्त शॉर्ट गेट घेतले, फोटो गिटो काढलेली होती इथं, बघू शकता तुम्ही. मग आपण तिथंच उभं होतो. मग काय डायरेक्ट बघू शकता तुम्ही इथलं व्ह्यू बघू शकता तुम्ही. आणि तिथं आपल्याला दिंडी पण पाया पडायची होती आपल्याला दिंडीच्या. मग काय आपण दिंडीची वाट पाहता थांबलो होतो. मग काय दिंडी पण आलेली होती. मग काय तिचं दर्शन करायला गेलो आपण. मग दर्शन गिर्शन घेतल्यानंतर मग बघू शकता तुम्ही आपली दिंडी, दिंडीच्या एका मागे एक दिंड्या चालूच होत्या. बघू शकता तुम्ही मागून पण एक दिंडी आलेलीच होती लगेच, बघू शकता तुम्ही. मग काय दर्शन गिर्शन घेतले आपण आणि चाललो मग मंदिराकडं. पण आपल्याला मंदिराकडं जायला मरणाची खूप उशीर होत होता. मग काय आपण काही काही नाही करत चाललो. मग काय डबल एक आपल्याला दिंडी भेटलेली होती, बघू शकता तुम्ही वारी. मग काय आपण याचे मस्तपैकी व्हिडिओ व्हिडिओ शूट केले, बघू शकतो तुम्ही. आपल्या इंस्टाग्रामवर आहे आपले याचे व्हिडिओ, इंस्टाग्रामवर जाऊन बघू शकतो तुम्ही. मग काय आपण डायरेक्ट मंदिराच्या दिशेने चाललो होतो, पण गर्दी होती त्याकरता आपण डायरेक्ट आता समोर जाणार होतो, दर्शनाला नाही जाणार आपण, आता बाहेरून दर्शन घेणार आहे. देव सगळीकडे असतो. मग काय आपण डायरेक्ट जत्रा गित्रा फिरलो फिरत होतो. मग काय डायरेक्ट आपण चाललो होतो दिंडीच्या सोबत सोबत. म्हणलं दिंडी करूया दर्शिक, दोन पावलं दोन दिंडीत पडले की आपली सुखाची जाते मित्रांनो. मग काय आपण डायरेक्ट वापस चाललेलो होतो. मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.